नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. पाकिस्तानकडून पुन्हा हल्ला झाल्यास चोख प्रत्युत्तर देऊ, पंतप्रधान मोदींचा इशारा. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. सरकार लाडक्या बहिणींना देणार चाळीस हजार रुपयांचं कर्ज. आणि यवतमाळमध्ये ऑपरेशन प्रस्थान मोहिमेअंतर्गत महिलांचं निवासी कराटे प्रशिक्षण शिबिर. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वप्रथम एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. पाकिस्तान सोबत युद्धबंदी झाल्यानंतर एकावन्न तासांनी पंतप्रधान मोदींनी सोमवारी रात्री आठ वाजता देशाला संबोधित केलंय. आपल्या बावीस मिनिटांच्या भाषणात पंतप्रधानांनी पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर, युद्धबंदी, दहशतवाद, सिंधू जलकरार आणि पीओके यावर भाष्य केलंय. दहशतवाद्यांनी हल्ला केल्याने आम्ही पुन्हा एकदा युद्धाचा निर्णय घेतलाय. भारताच्या कारवाईत शंभरहून अधिक कुख्यात दहशतवादी मारले गेलेत. पाकिस्तानच्या विनंतीवरून भारताने संघर्ष थांबवण्यास सहमती दर्शवली आहे, तर पाकिस्तानाचा दृष्टिकोन पाहून आम्ही पुढचा कारवाईचा निर्णय घेऊ, असं मत पंतप्रधानांनी दिलंय.
आतंकियों ने हमारी बहनों का सिंदूर उजाड़ा था, इसलिए भारत ने आतंक के ये हेडक्वार्टर्स उजाड़ दिए।
वळूयात पुढच्या बातमीकडे. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभे असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांवर दिली आहे. अतिवृष्टी झालेल्या पिकांचं तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना आणि आता राज्य आर्थिक संकटातून हळूहळू पूर्ववत होत आहे, शिंदेंची माहिती.
राज्यात प्रचंड नुकसान झालंय, पंचनाम्यासाठी काही चित्र दिसत नाही, शेतकरी हवालदिल आहे, फळबागांचंही नुकसान आहे.
सर्व कलेक्टरना सूचना गेलेल्या आहेत की मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सगळ्यांशी बोललेत. आता या संभाजीनगरच्या कलेक्टरसह मी स्वतः बोललो आहे आणि आमच्या पालकमंत्र्यांनी देखील आज बैठक देखील घेतली आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे होतील आणि कुठेही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आपलं महायुतीचं आहे. त्यामुळे अवकाळी आणि गारपीट याच्यातून शेतकऱ्यांना कुठेही दिलासा देण्याचा जो काही काम आहे ते सरकार करेल.
शेतकरी आधीच नाराज आहे, कर्जमाफीवरनं गोंधळ सुरू आहे आणि त्यात यावेळेसही दुर्लक्ष सुरू आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरही शेतकऱ्यांना अपेक्षित आहे काहीतरी.
नाही बघा, आता आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही लो जनतेला आश्वासन दिलेली आहे. आता बघा, सुरुवात झालेली आहे. आता एक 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 करून आम्ही पुढे जातो टप्प्याटप्प्याने. त्यामुळे आणि आपण लाडकी बहीण योजना, त्याचा येणारा सगळं काही आपल्याला लागणारे पैसे, विकासाला पैसे, ज्या योजना सुरू आहेत त्या सुरू ठेवण्याला पैसे, हे सगळं करता करता आपण जे जे आम्ही बोललो आहे, जे आम्ही निवडणुकीला वचननाम्यामध्ये जे जे मुद्दे आम्ही आणि जी आश्वासनं दिलेली आहेत ती आम्ही टप्प्याटप्प्याने पुढे पार पाडणार.
सातारच्या माण तालुक्यातील मार्डी गटाच्या वतीने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना मंत्री जयकुमार गोरेंनी माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचं नाव न घेता त्यांना शकुनी मामाची उपमा दिली आहे. रामायणापासून महाभारतापर्यंत षडयंत्र करणारा शकुनी मामा कधीही जिंकला नाही, मग माझ्या विरुद्ध षडयंत्र रचणारा फलटणचा शकुनी कसा काय जिंकेल, या भाषेत गोरेंनी जहरी टीका केली आहे. पाहूयात.
कोण जातोय देवेंद्र फडणवीस साहेबांचं पाय दाबतोय, कोण पाय चाटतोय, मला वाचवा. तर हा तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमार गोरे कसलाही प्रसंग आला कुणाच्या दारात कधी मदत मागायला गेला नाही. परिस्थितीशी संघर्ष केला जयकुमार गोरे, संघर्ष केला जयकुमार गोरे, कारण माझी बाजू सत्याची होती, लक्षात असू द्या. आणि सत्य कायम, सत्याचं आयुष्य जास्त असते. आजपर्यंत इतिहास बघा, रामायणापासून महाभारतापासून जे जे आपण आजपर्यंत इतिहासात जाल तेव्हा तेव्हा बघा, कधी कधीही षडयंत्र करणारा कधीही जिंकला नाही, लक्षात ठेवा. शकुनी मामा जिंकला नाही, तर फलटणचा शकुनी मामाही जिंकला नाही. मला राजकारणात संपवता संपवता मी संपलो नाही कवडे साहेब, पण त्यांना संपायला लागलं, त्यांना घरी बसायला लागलं.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देणार. राज्य सरकारच्या या निर्णयाचं जालन्यातील महिलांनी केलं स्वागत. राज्य सरकारने महिलांना कर्ज उपलब्ध करून दिल्याने आता महिलांना स्वतःचा व्यवसाय उभा करता येणार आहे. त्यातून महिलांची आर्थिक उन्नती होणार असल्याने आम्ही सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया जालन्यातील महिलांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
साठी खूप आनंदाचा निर्णय आहे, कारण त्यांना आम्हाला चाळीस हजाराचं कर्ज देत आहे, ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर व्यवसाय करू शकतो सर. ज्या बी महिला अडाणी आहे, ज्या शिकलेल्या आहे थोडंफार, ज्यांची सातवी आठवी पाचवी अशी, पण त्यांना शिक्षणाची काही आड नसल्यामुळे तरी पण लोन देतात. त्या स्वतः पण त्यांच्या पायावर काही बी शिलाई मशीन, ब्युटी पार्लर असे कोणते पण व्यवसाय घरगुती त्या करू शकत्या. चाळीस हजार खूप काही होऊ शकतं सर. असंच जर आम्हाला त्यांना साथ दिली, ला भावा लाडक्या भाऊ योजना ही पण त्यांना चालू केलेली, लाडका भाऊ म्हणतात तसं त्यांना लाडक्या भावानीच आमचे पूर्ण कामं केले, तसे आम्ही पुढं पण हेच कामं त्यांच्या त्यांच्या दरम्यान यांच्या मार्फत करू शकतो आम्ही सगळे कामं.
ही योजना तुम्हाला कशी वाटते आणि कशा प्रकारची योजना?
ही ही योजना अं, छान आहे सर, कारण लाडक्या बहिणी ज्या ज्या स्वतःला काही न येता त्या पण लाडक्या बहिणी त्यांच्या झालेल्या आहे. शिक्षणाची आड नसल्यामुळे तरी पण त्या योजनाचा खूप खूप आम्हाला लाभ भेटलेला आहे.
आणि यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जलवाहिनीमध्ये झालेला तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी कालपासून अमरावती शहरासह बडनेरातही पाणी पुरवठा बंद ठेवला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा साठा करून ठेवावा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने हे आवाहन केलंय. अमरावती पाणी पुरवठा योजनेच्या पंधराशे मिमी व्यासाच्या पाईपलाईनला वडगाव माहोरे फाट्याजवळ गळती लागली आहे आणि हीच गळती दुरुस्त करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे, प्रशासनाने अशी माहिती दिली आहे. बीड शहरात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे नगर रोडवरील पोलीस पेट्रोल पंपाचं छत अचानक कोसळलं. सुदैवाने मोठी जीवितहानी झालेली नाहीये, मात्र छत कोसळल्यामुळे पेट्रोल पंपाचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय, तर काही जण किरकोळ जखमी झालेत. जखमींना तातडीने उपचारासाठी जळगावच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि वादळी वाऱ्यापासून नागरिकांना सावध रहा, प्रशासनाकडून असं आवाहन करण्यात आलंय.
नाशिकच्या मनमाडमध्ये काल वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. वाऱ्यामुळे इंदोर पुणे महामार्गावर मोठं झाड आणि विद्युत तारा कोसळल्याने अवजड वाहतूक ठप्प झाली होती. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी प्रवासी आणि अवजड वाहतुकीला मोठा त्रास झालाय. महावितरण आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने वाहतुकीसाठी थोडा रस्ता मोकळा केल्याने कमी प्रमाणात वाहतूक सुरू झाली होती. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. यवतमाळमध्ये ऑपरेशन प्रस्थान या विशेष मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्यात पोलीस विभागाच्या वतीने सुरू असलेल्या निवासी कराटे प्रशिक्षण शिबिरात सीमा तेलंग यांनी महिला सुरक्षेवर आपलं मार्गदर्शन केलंय. स्त्री सक्षमीकरण हा एक दिवसाचा उत्सव नाहीये, तर एक दीर्घकालीन प्रक्रिया आहे. जेव्हा महिलांना कायद्याचं भान आणि हक्कांची जाणीव असते तेव्हाच ती प्रक्रिया अधिक सक्षम होईल, असं मत सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट सीमा तेलंग यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
मोकळा केला. इतकं मोठं त्याग जर रमाईने केलं असेल तर आम्ही त्या ठिकाणी काही होऊ शकतो का? आम्ही शिक्षणासाठी काही बलिदान देऊ शकतो का? किंवा आम्ही शिक्षण घेण्यासाठी काही प्रयत्न करू शकतो का? याचा सुद्धा आम्ही सगळ्या मुलींनी तेवढ्याच ताकदीने विचार केला पाहिजे. मला म्हणायचं नाही तुम्ही रमाई बना, पण रमाईने केलेलं छोटंसं कार्य, छोटंसं बलिदान, छोटासा विचार, शिक्षणाचा आणि मुक्तीचा विचार तुम्ही तुमच्या डोक्यात आणा. सावित्रीबाई फुलेंसारखं शिक्षिका बना असं मी म्हणणार नाही, परंतु सावित्रीबाई फुलेंनी केलेलं कार्य एक टक्का जरी आपण आपल्या डोक्यात घेतलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य, दिलेला विचार एक टक्का जरी आपण आपल्या डोक्यात घेतला आणि त्यांचे विचार वाचले तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे? कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला वकील व्हायचं असेल. इंजिनियर, डॉक्टर आणि वकील झाल्यानंतर सुद्धा ती एक स्त्री आहे असा समाजाचा दृष्टिकोन तुमच्याकडे बघण्याचा असतो. कारण मला माहिती आहे की उच्च विद्याविभूषित प्राध्यापिका महिला सुद्धा आजही कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडतात, आत्महत्या करतात.
नाशिकमधील शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट आणि नाशिक महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने काल बुद्ध जयंतीनिमित्त विश्वशांती धम्म रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जगभरात सध्या युद्धजन्य परिस्थिती असल्याने मोठा तणाव निर्माण झालाय आणि याच पार्श्वभूमीवर युद्ध नको बुद्ध हवा हा शांततेचा संदेश या रॅलीद्वारे देण्यात आलाय. तत्पूर्वी नाशिक शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुनराकृती पुतळ्याला अभिवादन करत धम्मवंदना करून रॅलीला प्रारंभ करण्यात आलाय. रॅलीमध्ये नागरिक आणि देशातील विविध भागातून आलेले बौद्ध भंत उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत सुगत थेरो, शांतिदूत चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष. आज संपूर्ण विश्वामध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांची दोन हजार पाचशे एकोणसाठवी जयंती मोठ्या आनंदाने, उत्साहाने संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे. आज ज्या महापुरुषांच्या जीवनामध्ये ज्या महत्त्वाच्या अत्यंत महत्त्वपूर्ण तीन घटना घडल्यात, असा हा एकमेव महापुरुष आहे की या महापुरुषाच्या जीवनामध्ये ज्या तीन महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्या म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा जन्म, त्यांची ज्ञानप्राप्ती आणि त्यांचं महापरिनिर्वाण. या तिन्ही घटना या वैशाख पौर्णिमेला घडलेल्या आहेत आणि म्हणून या वैशाख पौर्णिमेला या विश्वामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि संपूर्ण विश्वामध्ये ही बुद्ध जयंती, बुद्ध पौर्णिमा वैशाख महोत्सव म्हणून संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहे.
वादळी पावसाने नाशिक, जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगरसह धाराशिव जिल्ह्यातील काही भागाला सोमवारी दुपारपासून तडाखा दिलाय. विजेच्या कडकडाटासह तासभर कोसळलेल्या पावसाने पाच जणांचा बळी घेतलाय. त्यात कांद्यासह फळ पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सतरा मे पर्यंत राज्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस राहील असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय.
आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.